नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
माझ्या भगिनी हजारो उन्हात बसल्या तर सकाळपासून आणि याच्या कॅबिनेटवर कॅबिनेट सुरू आहे.
करायला व्हिडिओ करा, व्हिडिओ करा.
काय एवढ्या कॅबिनेट असतात का हो एखाद्या प्रश्नासाठी? या कॅबिनेटला करतो. अरे सात शिक्षक आमदार दिले ना आमच्यासाठी, सात पदवीधर आमदार दिले, तरी आमचा प्रश्न सुटत नाही.
हा, मोबाईल पकडा, मोबाईल पकडा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आपण आपण आनंद दिघे साहेबाला गुरु मानताय हो. याही गुरुचं नाव आनंद आहे हो साहेब. माझंही नाव आनंदच आहे. मी बी गुरुच आहे की साहेब, मी पण गुरुच आहे ना साहेब. हे साहेब, एकोणपन्नास दिवस सगळे आझाद मैदानात येतात आणि आपला आपला न्याय घेऊन जातात. माझे सगळे बांधव येऊ येऊ गेले, आम्ही मात्र हाव तिथंच हाव. फाईल न म्हणलं की दादाची सही नाही. अरे अजित दादा, तुला दादा म्हणताना रे आम्ही महाराष्ट्रात दादा म्हणजे मोठा भाऊ रे दादा. अरे पंधरा शिक्षक मेले रे आमचे. अजित दादा, तुझ्या सहीसाठी अजून किती बळी द्यायचे तर पंधरा हजाराच्या वर शिक्षक अजून आमचा निर्णय व्हायला गेलाय. मला आझाद मैदानावर न्यावं, मला काय झालं नाही. काय होतं एकानं मेल्यानं अजून आमचे बबन येवले मेले हो इथंच. भोपळे सरचा तिथं फोटो आहे हो तिथं आमचा. दररोज येऊन बघतो मी त्या भोपळे सरला. दिवाळीच्या आंदोलनामध्ये आमच्या सोबत होते हो. केसरकर साहेबांनी पेढे दिले आम्हाला, म्हणले पेढे खा. मी ना मी शिक्षण मंत्री म्हणून शब्द देतो तुम्हाला, काही दिवाळी करू नका हो, तुम्ही जा, राज्याची इज्जत जाईल. आम्ही तुमची इज्जत बघितली, आमच्या इज्जतीचं काय हो साहेब? आमची इज्जत तुम्हाला दिसलं गेली असेल तर काय करावं आम्ही आता? हे हे अश्रू म्हणजे बेकडाचे नाही ना साहेब. एकोणपन्नास दिवस झाला आझाद मैदानात आहे म्हणून अश्रू आहे साहेब. हे याला बेकडाचं समजू नका. इतिहास शिकवतो साहेब, मी अर्थशास्त्र शिकवतो, राज्यशास्त्र शिकवतो. मला काय झालं नाही, मला आझाद मैदानात घेऊन जा साहेब. म्हणजे माझ्या सहासष्ट हजार शिक्षक आहे तो आझाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.